तुम्हाला माहित आहे का, तासगावची शाखा आपल्या विट्यामध्ये पण सुरू झाल्या, New Bharat mobile shoppe Vita. ज्यांना अधिक हवे असतं त्यांच्यासाठी अधिक म्हणजे अधिक डिस्काउंट, अधिक ऑफर आणि अधिक व्हरायटी. मोबाईल क्षेत्रातील एकमेव असं शॉप जिथं तुम्हाला भेटणार सर्व काय अधिक. चला तर तुम्हाला दावतो. यांच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध आहेत, जसं की iPhone, Samsung, Oppo, Vivo, OnePlus, Motorola, Realme, M I आणि यांच्या सगळ्यांच्या ॲक्सेसरीज बी इथं चांगल्या किमतीमध्ये नक्कीच भेटते. आणि तुम्हाला सांगतो, यांच्याकडे स्मार्ट वॉच, नेकबँड, सर्व प्रकारचे cover, glass, privacy glass, camera glass असं सगळं उपलब्ध आहे. आणि यांच्याकडे कीपॅड मोबाईल फक्त हजार रुपये पासून चालू आहेत बघा. आणि त्यांची तुम्हाला अजून एक ऑफर सांगतो, तुम्ही कोणता पण मोबाईल घ्या, त्याच्यावर स्मार्ट वॉच आणि तुम्हाला बड्स नक्कीच गिफ्ट म्हणून मिळतंय. यांच्याकडे दहा हजारापासून फाय जी मोबाईल सुरू आहेत आणि इथं तुम्हाला दहा हजाराच्या वरल्या मोबाईलवर तुम्हाला फायनान्स करून देते बघा. इथं तुमचा सिव्हिल कमी आहे आणि तुम्हाला आयफोन घ्यायचा आहे तर या की यांच्याकडे, कारण यांच्याकडे टी व्ही एस फायनान्सची पण सोय आहे. कारण की तुमचा सिव्हिल कमी असला तर कमी डाऊन पेमेंटवर या आयफोन उपलब्ध करून देते. फोन घ्यायचा आहे आणि पैसे नाहीत मग काय, या की न्यू भारत मोबाईल शॉपी विट्यामध्ये, कारण की इथे तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर मोबाईल ई एम आय करून देते. आणि यांचा पत्ता आहे कराड रोडला क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यासमोरच. एकदा अवश्य भेट द्यायला लागत्या.